व्यक्तिमत्व जे घडतं, आपलं चारित्र्य जे घडतं, ते अनेकांना असं वाटतं की शाळा कॉलेजमध्ये गेल्यावर घडतं. अनेकांना असं वाटतं की पुढच्या आयुष्यामध्ये जाऊन खूप वाचन केल्यामुळं घडतं. चारित्र्य ज्याला म्हणतात, बेसिक कॅरेक्टर, ते पहिल्या 7 वर्षात घडतं. आता पहिल्या 7 वर्षात तो मुलगा किंवा ती मुलगी कुणाच्या ताब्यात असते? शिक्षकांच्या नाही, राजकारण्यांच्या नाही, कुठल्या उद्योगपतीच्या नाही, आई वडिलांच्या ताब्यात असते. या 7 वर्षात त्या लेकराला जसं घडवलं जाईल तसाच तो राहतो आयुष्यभर. मग पुढे थोडा नट्टापट्टा केल्यानंतर काळा सावळा माणूस पावडर लावल्यावर जसा गोरा दिसतो, थोडा बदल होऊ शकतो. त्याला बोलायला वगैरे चांगलं येईल, तो बोलेल, पण त्याच्या आत जी आहे कोर पर्सनॅलिटी, गाभ्याचं व्यक्तिमत्व, चारित्र्य, त्याच्यामध्ये काडी इतकाही बदल होत नाही. कुठे आलं उत्तर? मग समजा जर मी पोलीस खात्यात आहे आणि पैसे खातोय, तर मी पोलीस खात्यात आहे म्हणून पैसे खाणार आहे असं नाही. मला पहिल्या 7 वर्षात पैसे खाणं पाप आहे हे माझ्या आईबापांनी नीट सांगितलं नाही. माझ्या आईवडिलांनी मला हे शिकवलेलं नसतं की तू जेवढे पैसे घेतोयस तेवढ्या पैशाचा इमानदारीत परतावा केला पाहिजे.